हॅलो मैत्रिणींनो, कशा आहे तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्तच आहो. तर सर्वप्रथम स्वागत करतो तुमचा माझ्या चॅनलवर. तर आज आता आज आली आहे आमच्या घरी माझी आई आणि येताना मग माझ्यासाठी तिनं मस्तपैकी सामान घेऊन आली. सामानामध्ये तर भरपूर, आपरे बापरे, डब्बाही दिसत आहे. आहा, बिर्याणी मला मस्त आवडते बिर्याणी, म्हणून ते कधीही आली ना, प्रत्येक वेळी येताना तिच्यासोबत बिर्याणी असते म्हणजे असतेच. पण आता तर मी चिकन मटन सोडून देण्याचा प्लॅन केला हो. बघू आता तो कितपत चालू राहणार आहे. तर मस्तपैकी आंबे आणि हे ना, अजून का आणलं नाही, अजून का आणलं नाही म्हणून पाहासाठी लोणचं, गोड लोणचं आणि हे ब्लाऊजचे पीस म्हणजे अस्तर, अस्तर तिकडे स्वस्त भेटते म्हणून तिनं अस्तर पण आणले होते. आणि ब्लाऊज पण आणले होते तिचे, दोन शिवायचे ब्लाऊज होते. कुरवड्या, पापड, हे कशाचे तरी लाडू, हां हे याचे लाडू आहेत, रवा आणि नारळाचे मिक्स. आणि ते वरच्या डब्यातले ते नाचणीच्या ह्याचे पिठाचे नाचणीचे लाडू आहेत, नाचणीचेच बहुतेक, तर ते लाडू आहेत. तर मस्तपैकी असं सगळं सामान घेऊन आलेली आहे. ब्लाऊजचे पीसं तिला दोन चार शिवायचे होते ब्लाऊज, ते घेऊन आले ना. हा पा गरम मसाला पण घेऊन आली, कारण तिला माहीत आहे माझ्या भाज्या काही चांगल्या राहत नाही, म्हणून तिनं येताना गरम मसाला स्पेशल घेऊन आली माझ्यासाठी. का हा मसाला टाक जो बाबा भाजी करताना काही चव राहत नाही तुझ्या भाजीले म्हणून. तर चला आता मस्तपैकी हे सगळं आवरून घ्यायचं आहे. आई आली, आईले फ्रेश करून चहा बिया करायचा आहे. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.